सध्या महाराष्ट्रामध्ये अ, विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू होत आहेत, तर या पार्श्वभूमीवर तुम्ही मतदारसंघामध्ये, मोहोळ मतदारसंघामध्ये गावोगावी फिरत आहात. काय नेमकं ग- म्हणजे ग्रामीण समस्या आहे जी तुम्ही आजपर्यंत अनुभवलेली या दौऱ्याच्या माध्यमातून?
नाही, आज या पंढरपूरच्या सळे गावामध्ये आलो विशेष करून. तर पंढरपूर भागातले हे सतरा गावं ही मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये येतात. म्हणजे उत्तर सोलापूरची चोवीस गावं, मोहोळची एकशे एक गावं आणि पंढरपूरची सतरा गावं, अशा गावांचा मिळून हा एकशे त्रेचाळीस गावांचा मिळून मतदारसंघ आहे. तर त्या या पंढरपूरच्या सतरा गावांमध्ये जो मोठा प्रश्न आहे तो रस्त्यांचा प्रश्न आहे. या ठिकाणचे रस्ते हा ज्यावेळेला मी आमदार म्हणून दोन हजार चौदाला निवडून आलो त्यावेळेला देखील इथले सर्व कार्यकर्ते प्रामुख्याने साहेब आमचा हा रस्त्याचा प्रश्न सोडवा अशा पद्धतीने सातत्याने मागणी करत होते. त्यावेळेला आमदार म्हणून मला जो कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये आपण या पंढरपूरमधल्या सतरा गावांमध्ये अधिकाधिक रस्ते देण्याचं काम केलं. मी असं म्हणत नाही ती सगळी कामं झाली असतील, आणखीनही बरीच कामं राहिलेत. तर यापुढच्या काळामध्ये जर मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणाने या गावातले पंढरपूरच्या सतरा गावांचे प्रश्न अधिक समजून घेण्यासाठीचा हा गावभेटीचा दौरा आहे.
अ, साहेब, तुम्ही ज्यावेळेस आमदार जा झाला तुम्ही या मतदारसंघामध्ये, त्यावेळेस तुम्ही पहिली संकल्पना आली होती की मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता आणि पहिल्यांदा रस्ता मग नंतर वाळू, अशी तुम्ही संकल्पना राबवली होती. या केलेल्या कामाचा कुठं फायदा या आगामी निवडणुकीत तुम्हाला होईल?
नाही, ज्या वेळेला दोन हजार चौदाला मी निवडून आलो, मी नेहमी सांगतो माझ्या भाषणामध्ये की राजकारणामधून मिळालेली सत्ता ही गरिबांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी वापरली पाहिजे. तर तशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण आमदार म्हणून निवडून आल्यानंतर काम केलं आणि आपण स्वखर्चातनं मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता अशा पद्धतीची अभिनव संकल्पना महाराष्ट्रामध्ये आपण ती राबवली आणि राबवून ती यशस्वीपणे राबवली. आणि ज्या ज्या वेळेला एक शंभर एक लोकांच्या सह्यांचं निवेदन माझ्याकडे यायचं त्या त्यावेळेला आपण बोरची गाडी पाठवून त्या ठिकाणी बोर करून द्यायचो आणि जर गावकऱ्यांनी सांगितलं तर हँडपंप बसवून द्यायचो, मोटर बसवून द्यायचो आणि त्या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा आपण प्रयत्न करायचो. रस्त्यासाठी पण आपण तशा पद्धतीने शंभर एक लोकांचं सह्याचं निवेदन आलं आलं की आपण ते रातोरात ॲटलिस्ट मुरमाचा रस्ता बनवून देण्याचं आपण काम करायचो.
साहेब,
अ, साहेब स-
आणि
आम्हालाच नाही तर मोहोळ तालुक्याच्या जनतेला प्रश्न पडला आहे की मोहोळ विधानसभा मतदारसंघात रमेश कदम यांची काय भूमिका राहणार आहे, पक्ष किंवा अपक्ष, असं म- मोहोळ तालुक्याच्या जनतेला प्रश्न पडला
बऱ्या बऱ्याच जणांचा तो प्रश्न आहे, बऱ्याच जणांच्या मनामध्ये तो प्रश्न आहे.
प्रश्न आहे. तुमची भूमिका काय राहणार?
नाही नाही
जनतेला काय वाटतं त्याच्याबद्दल?
कसं असतं, राजकारणामध्ये टायमिंगला खूप महत्त्व असतं.
तर त्या त्या वेळेनुसार त्या त्या वेळची भूमिका ठरत असते. आज तरी मी माझ्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकां कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचा प्रयत्न करतो आहे. लोकांची अजूनही लोकांचं माझ्यावर किती प्रेम आहे ते या गावभेटीच्या दौऱ्याच्या माध्यमातून चाचपण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि अजून आचारसंहिता लागायची आहे, काही गोष्टी अजून बऱ्याचशा स्पष्ट व्हायच्यात, अजून बरंचसं पाणी पुलाखालून वाहून जायचं आहे. त्यामुळे ते सगळं झाल्यानंतर प कुठल्या पक्षात जायचं, कशा पद्धतीचं हे करायचं ते नंतर आम्ही ठरवू.
साहेब, मागेल त्याला पाणी मागेल त्याला रस्ता हा मोहोळ पॅटर्न तुम्ही चालू केला, तोच पॅटर्न कोणतं दुसरं घेऊन जाते अशी पण चर्चा मोहोळ तालुक्यात उठली आहे, त्याच्यावर काय बोला?
नाही, कसं आहे, माझं तर स्पष्ट असं मत आहे की मागेल त्याला पाणी मागेल त्याला रस्ता ह्याचं काय कॉपीराईट माझ्याकडे नाही आहे. तर ते त्या पॅटर्नचं कोण कॉपी करून जर काम करत असेल, शेवटी लोकांना पाणी मिळतं आहे, लोकांचे रस्त्याचा प्रश्न सुटतो आहे, म्हणजे लोकांची कामं होतं हे महत्त्वाचं आहे. कोण कॉपी करतं आहे, कशी करतं आहे याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो.
शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्याची चर्चा सर्व सर्वत्र आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, आता राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टी उघड करायच्या नसतात.